आज लक्ष्मीपूजनाचा पवित्र दिवस आहे. आजच्या दिवशी लक्ष्मी देवी पृथ्वीवर भ्रमण करते आणि ज्या घरात तिचं स्वागत श्रद्धेनं केलं जातं तिथे ती सदैव राहते. पण देवीला आपल्या घरात बोलवण्यासाठी एक गुप्त आणि अतिशय प्रभावी वाक्य आहे. हे वाक्य आजच्या पूजेच्या वेळी मनापासून बोला आणि लक्ष्मी देवीला तुमच्या घरामध्ये वास्तव्य करण्यासाठी आमंत्रण द्या. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी महा मम गृहे आगच्छ महालक्ष्मी स्थिर वास्तव्य कुरु. याचा अर्थ आहे, हे महालक्ष्मी माते, माझ्या घरात या आणि कायम वास्तव्य करा. हे वाक्य जेव्हा श्रद्धेनं उच्चारलं जातं त्यावेळेस लक्ष्मी देवी स्वतः त्या घरामध्ये येते. घरात पैशाचा ओघ, भाग्य, समाधान आणि शांती सतत राहते. आजच्या लक्ष्मीपूजनाच्या वेळी हे वाक्य बोला आणि देवीच्या कृपेचा अनुभव घ्या. जय लक्ष्मी माता.